काही भाज्या अशा असतात की बघितल्याबरोबर त्यांचा खाण्याचा मूड जातो किंवा ती भाजी आवडीनाशी होते. चला तर मग आज आहे ना दोडक्याची इतकी चविष्ट भाजी बनवूया. तुम्ही याला गरम गरम पोळीबरोबर खा किंवा नुसतं भाताबरोबर खा. इतकी छान भाजी लागेल ना, तर तुम्ही हप्त्यातून एकदा तरी नक्कीच ही दोडक्याची भाजी करणार. इतकी सुंदर ही भाजी बनणार आहे. त्यासाठी वरचे साल काढून घेऊया. वरचे साल काढत असताना एक लहानपणाची आठवण आली. जेव्हा आजी किंवा आई अशी भाजी करायची ना, तेव्हा ही असं वरचे साल काढायचं तेव्हा काही कटर वगैरे नसायचं. मग आहे ना आजी किंवा आई असं ग्लास द्यायची हातामध्ये आणि वरचे साल काढायला लावायची. तेव्हा ती मज्जा पण खूप यायची आणि काहीतरी वेगळं काम करतोय आपण याचं खूप असं सुख मिळायचं. म्हणून चला म्हटलं तुमच्याबरोबर सुद्धा शेअर करावं. कधी कधी सुद्धा आपल्याकडे सुद्धा कटर घरामध्ये कुठं ठेवलेलं असताना भेटत नाही. मग तुम्ही अशा पद्धतीने त्याचा उपयोग करू शकतात. आता दोडक्यांना कापून घेऊया, पुढचे मागचे साल काढून घेऊ, नंतर हे बारीक चॉप करून घेऊ. मी याला उभे एका दोडक्याचे 4 भाग करून घेतले होते, 2-2 इंचचे. तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही खूपच बारीकसुद्धा करू शकते. हे बघा, अशा पद्धतीने मी हे गिलके कापून घेतलेले आहे. शिजल्यानंतर ते आपोआपच छोटे होऊन जातात. त्यानंतर गॅसवरती तर मी कुकर ठेवलेला आहे, तेल गरम करून घेतलेलं आहे मी 1 ते 1.5 चमचा जिरे मोहरी, थोडा कढीपत्तासुद्धा टाकायचा आहे. कढीपत्त्याचा फ्लेवरसुद्धा मस्त लागतो. आणि मी इथं टमॅटोसुद्धा टाकून घेतलेला आहे. तुम्ही इथं कांदासुद्धा ॲड करू शकता जर तुम्हाला खायचा असेल तर. कांद्यामुळे पण खूप छान टेस्ट येते. अशी भाजी इतकी सुंदर लागते ना, जर घरामध्ये एखादं पेशंट असेल किंवा कोणी आजारी असेल ना, तर तुम्ही त्याला हे द्या, त्याच्या तोंडाला एकदम छान अशी चवच येईल. टमॅटो नरम झाला की लगेच आपण कापून घेतलेली दोडकीसुद्धा टाकून घ्यायची. प्रत्येक घरात किंवा काही घरात तुम्ही म्हणा, दोडके म्हटले की सर्वांच्या तोंडावरती 12 वाजतात आणि नको नकोशी खायला म्हणतात. मग सर्वच नाक मुरडतात भाजीला बघून. ही आहे ना ही भाजी भाताबरोबर सुद्धा एकदम छान लागते. तुम्हाला चपाती करण्याची सुद्धा गरज पडणार नाही आहे. त्यानंतर मग इथं मी छोटा वाटीभर मुगाची डाळ घेतलेली आहे. तिला 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आपण आपल्या घरामध्ये कोणी आजारी असलं तेव्हा मुगाच्या डाळीचीच खिचडी करतो किंवा मुगाची डाळ करतो पातळसर. तुम्ही मुगाच्या डाळीमुळे त्याला एक छान टेस्ट येते. तुम्ही ह्या डाळीऐवजी दुसरी पण डाळ ॲड करू शकता, तुरीची किंवा मसुरीची डाळसुद्धा टाकू शकता. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं, परत मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मसाला मिरची मी काहीच यूज केलेलं नाही आहे. मी याला वरून तडका देणार होती, कारण मुलं सहसा करून मसाल्याची डाळ खात नाही, म्हणून आधी मी शिजवून घेतले आणि नंतर ती डाळ काढून घेतली होती शिजवलेली आणि वरून परत मी याला तडका दिला होता.
आमच्या घरातली मुलंसुद्धा ही डाळ आवडीने खातात, कारण मुंगाच्या डाळमुळे त्याला आणखी एक टेस्ट येते आणि मुलांच्या पोटात जाते तरी. वरून भरपूर सारी कोथिंबीर घालायची आहे. परत मिक्स करून थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे अर्धा वाटी आणि याला 1 ते 2 शिट्टींमध्ये शिजवून घ्यायचे आहे. गिलक्यांना पण शिजायला टाईम लागणार नाही आणि मुंगाच्या डाळीला तुम्ही 2 शिट्ट्या इथे करू शकता. जर नसेल शिजत तर परत तिसरी शिट्टी तुम्ही याला इथं मारून घ्यायची आहे. इथं मी पाणी टाकून घेतलं, मिक्स करून घेतलं, कुकरचं झाकण लावून याला शिट्टी मारून घेतलेल्या होत्या 3. दोडकी शिजताय, चला तर मग तोपर्यंत ना आपल्या जेवणाला अजून खमंग आणि छान बनवण्यासाठी इथं कोशिंबीर तयार करूया. एकदम साध्या पद्धतीची कोशिंबीर आहे ही, तुम्हाला जास्त वस्तूसुद्धा लागणार नाही. त्यासाठी मी इथं 2 काकडी घेतलेली होती, एक मोठा टमॅटो बारीक चॉप करून घेतलेला आहे. तुम्हाला पाहिजे तेवढा तुम्ही चॉप करू शकता किंवा तुम्ही एखाद दोन अजून व्हेजिटेबल्स इथं ॲड करू शकता. काही लोक भरपूर सारे टाकतात, फक्त एवढ्या 2 वस्तूंपासून तुम्ही बनवू शकता. त्यानंतर एक मोठी वाटीभर मी दही घेतलेली होती, दही मिक्स करून घ्यायची आहे. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मीठ टाकताना थोडंसं कमीच टाकायचं आहे, कारण याच्यामध्ये दही टाकलेली आहे म्हणून जास्त खारट होऊन जातं. वरून कोथिंबीर टाकली की थोडंसं मी 1 चमचाभर तेल गरम करून घेतलेलं होतं. 1 चमचाभर मोहरी ओतून घेतली. मोहरी तडतडली की लगेच हा तडका कोशिंबीरमध्ये टाकून घ्यायचा आहे. छान मिक्स करायचं आहे आणि त्याला साईडला ठेवूया. आपली भाजी शिजेपर्यंत आपली कोशिंबीरसुद्धा छान सेट होते. हे बघा, भाजी छान अशी शिजलेली आहे. त्यापैकी मी ते एक वाटीभर भाजी काढून घेतलेली होती, कारण मुलांना तिखट भाजी खात नाही. पण तुम्ही भातासोबत त्यांना अशी भाजी द्या, ते नक्कीच खातील. आणि इथं दोडकी पूर्णपणे शिजलेली होती, डाळ पण मऊसर झालेली होती. त्याच पॅनमध्ये मी परत 1 चमचाभर तूप गरम करून घेतलेलं होतं. तर 2 ही मी लाल मिरची टाकून घेतलेलं आहे. 1 चमचाभर जिरे, अर्धा चमचा मोहरी, 1 चमचा मी इथे लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. हळद आधीच टाकलेली होती म्हणून टाकायची गरज नाही. हा तडका छान मिक्स करून आपण तयार करून घेतलेल्या डाळमध्ये ओतून घ्यायचा आहे. आणि तुम्ही तुपाची सुद्धा फोडणी देऊ शकता, कारण तुपामुळे त्याला आणखी टेस्ट येतो, म्हणून मी ते तूप टाकलेलं होतं. छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला वाटल्यास तर तुम्ही अजून याला एखाद दोन उकळी काढू शकता. तडका देऊन झाल्यावरती असं झाकून ठेवायचं आणि मस्त असं गरमागरम भाजी आणि पोळी आणि कोशिंबीर सर्व करायचे. खूप टेस्टी लागतं आणि बरोबर जर उडदाचा पापड असला ना तर कोशिंबीरची मज्जा एकदम दुप्पट होऊन जाते. तुम्ही अशा प्रकारची दोडक्याची भाजी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला सुद्धा आवडेल. नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडला असेल तर खूप सारा सपोर्ट करा, तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीबरोबर शेअर करा. आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. खा प्या, मस्त राहा.